नमस्कार मंडळी, बॉलीवूड अभिनेता सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाच्या भोपाळ येथील ऐतिहासिक संपत्तीबद्दल बऱ्याच काळापासून वाद होते आणि ही तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांची मालमत्ता असल्याचं बोललं जातं. आता या वादग्रस्त मालमत्तेवरती मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने एक मोठा निकाल दिला आहे, ज्यामुळे सैफ अली खान, त्याची बहिणी सोहा आणि सबा आणि आई शर्मिला टागोर यांना मोठा धक्का बसला आहे. उच्च न्यायालयाने कनिष्ठ न्यायालयाचा त्यांचा मालमत्तेचे वारस घोषित करण्याचा निकाल फेटाळून लावला आहे आणि त्यामुळे सैफ आणि त्याच्या कुटुंबाने ही मालमत्ता गमावली आहे. चला या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर या वादाची मुळं एकोणीसशे साठ पर्यंत जातात, जेव्हा भोपाळचे नवाब हमीदुल्ला खान यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची मोठी मुलगी आबिदा सुलतान यांना मालमत्तेची वारस बनवण्यात आलं होतं. मात्र आबिदा सुलतान एकोणीसशे पन्नास मध्येच पाकिस्तानमध्ये गेल्या होत्या आणि यामुळे भारत सरकारने त्यांची दुसरी मुलगी साजिदा सुलतान यांनी सैफ अली खानचे आजोबा नवाब इफ्तिखार अली खान पतौडी यांच्याशी लग्न केलं होतं. एकोणीसशे साठ मध्ये नवाब हमीदुल्ला यांच्या वारसांनी नवाबांच्या मृत्यूवेळी लागू असलेला मुस्लिम पर्सनल लॉ शर्यत कायदा एकोणीसशे सदतीस नुसार खाजगी संपत्तीचे विभाजन करण्याची मागणी केली होती आणि या संदर्भात त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ट्रायल कोर्टामध्ये धाव घेतली, ज्यावेळी कोर्टाने साजिदा यांच्या बाजूने निकाल दिला होता. पण आता मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने हा जुना आदेश फेटाळून लावत ट्रायल कोर्टाला या संदर्भात पुन्हा कारवाई सुरू करण्याचे आणि एका वर्षामध्ये सुनावणी पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. आणि या आदेशामुळे भोपाळ राजघराण्याचा संपूर्ण वारसा रचनेमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने सरकारच्या या निर्णयाविरुद्ध सैफ अली खानची याचिका फेटाळल्यानंतर त्याच्या समोरील कायदेशीर आव्हानं खूप वाढले आहेत. पतौडी कुटुंबाच्या तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांच्या वडिलोपार्जित मालमत्तेला कायद्यानुसार शत्रूची संपत्ती म्हणून घोषित करण्यात आलाय. शत्रू संपत्ती कायद्यांतर्गत फाळणीनंतर पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या व्यक्तींची मालमत्ता सरकार ताब्यात घेऊ शकतं. नवाबांची मोठी मुलगी पाकिस्तानात गेल्यामुळे ही मालमत्ता शत्रू संपत्तीच्या कक्षेत आली. या मालमत्तेमध्ये सैफचं बालपणीचं घर, फ्लॅग स्टाफ हाऊस, तसेच नूर उस सबा पॅलेस, दार उस सलाम हबीबीचा बंगला, अहमदाबाद पॅलेस, कोहेफिजा प्रॉपर्टी इत्यादींचा समावेश आहे. ही संपत्ती भोपाळच्या कोहेफिजा ते चिकलोड पर्यंत पसरलेली आहे, ज्यामुळे तब्बल शंभर एकर जमिनीवरती दीड लाख लोक राहतात. सैफने दोन हजार पंधरा मध्ये शत्रू संपत्तीच्या निर्णयाविरुद्ध न्यायालयात धाव घेतली होती आणि त्यावेळी उच्च न्यायालयाने या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली होती. मात्र तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी न्यायालयाने ही स्थगिती उठवली आणि सैफ व त्यांच्या कुटुंबाला मालमत्तेवरती आपले हक्क परत मिळवण्यासाठी तीस दिवसांची मुदत दिली होती. परंतु धक्कादायक बाब म्हणजे कुटुंबातील एकाही सदस्याने या मुदतीमध्ये दावा दाखल केला नाही. त्यामुळे आता तीस दिवसांची मुदत संपल्यामुळे मध्य प्रदेश सरकारला ही मालमत्ता ताब्यात घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. भोपाळ जिल्हा प्रशासन कधीही मालमत्ता ताब्यात घेण्याची कारवाई सुरू करू शकतं आणि ही खूप मोठी रक्कम असल्यामुळे आणि त्यामध्ये अनेक ऐतिहासिक इमारती, जमिनींचा समावेश असल्यामुळे हे प्रकरण अत्यंत महत्वाचं बनलं आहे. पतौडी कुटुंबाकडे अजूनही उच्च न्यायालयाच्या डिव्हिजन बेंचमध्ये आव्हान देण्याची दाखल करण्याचा पर्याय शिल्लक आहे. तर मंडळी, सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाच्या या कायदेशीर लढाईबद्दल तुमचे नेमके मत काय आहे आणि या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.